I remember when we were staring.
Hi hello नमस्कार, मी पूजा, तुमचं खूप मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. इथे मी मेकअप, फॅशन, ब्युटी, लाईफस्टाईल आणि ब्लॉगसुद्धा तुमच्याशी शेअर करत असते, तर ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, <clears throat> आपल्या मैत्रिणीमध्ये सुद्धा नक्कीच शेअर करा, त्यांनाही या व्हिडिओचा उपयोग नक्कीच होईल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता. आता गृहिणींसाठी एकदम गृहिणींसाठीच हा मेकअप आहे तर असं नाही आहे. तुम्ही ऑफिसमध्ये जात असाल, कुठे तुम्हाला थोडं बाहेर जायचं असेल तर त्यावेळीसुद्धा हा मेकअप लुक तुम्ही वापरून खूप छान तयार होऊ शकता आणि एकदम पटकन तयार होऊ शकता. कमी वेळामध्ये एकदम साधासा असा मेकअप लुक आहे जो तुम्ही रोज रोजच्या म्हणजे दररोजसुद्धा हा मेकअप लुक तुम्ही नक्कीच करू शकता. ऑफिसला जातानासुद्धा हा मेकअप लुक केल्यास तुम्हाला खूप नक्कीच फायदा होईल. तर चला तर मग हा मेकअप कसा करायचा, त्यासाठी कोणते प्रोडक्ट वापरायचे, एकदम कमी प्रोडक्टमध्ये आणि क मुख्य म्हणजे ते म्हणजे कमी बजेटमध्ये. हो, आता तुम्ही पाहू शकता की मेकअपचे प्रोडक्ट खूप महाग आहेत, खूप चांगले चांगले रिझल्ट देणारेसुद्धा आहेत. तर ते आपण घरी दररोजच्या वापरासाठी वापरू शकत नाही, कारण त्याचा काळजी घेतली नाही तर त्या मेकअपचा दुष्परिणामसुद्धा आपल्या स्किनला होतो. पिंपल्स येणं, रिंकल्स येणं ह्या समस्या आपल्याला जाणवू शकतात. त्यामुळे आपण घरी दररोज तयार होताना किंवा दररोज ऑफिसला जाताना एकदम छानमध्ये कमी प्रोडक्टमध्येच इफेक्टिव्ह असा मेकअप लुक करणार आहोत. तर वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. मेकअप करण्यासाठी आपल्याला स्किन मॉइश्चराईज करणं खूप गरजेचं असतं, तर त्यासाठी इथे मी वापरते आहे हे ॲलोवेरा जेल आहे. हे तुम्ही कुठल्याही ब्रँडचं वापरू शकता, तुम्हाला जे सूट होत आहे ते. इथे एखादी या ब्रँडचं आहे, तर तुम्ही पतंजलीचंसुद्धा ॲलोवेरा जेल हे खूप छान आहे, ह्याने स्किनसुद्धा मॉइश्चराईज राहते. तर त्यासाठी आपण हे थोडंसं हातावर घेणार आहोत आणि छानपणे आपल्या स्किनला हे लावायचं आहे, याने आपली स्किन मॉइश्चराईज राहण्यास मदत होते. मेकअप करताना कोणताही मेकअपची सुरुवात करताना बेस खूप छान झाला तर आपला मेकअपसुद्धा इफेक्टिव्ह आणि लाँग लास्टिंग म्हणजे दिवसभर पुरणारा सु दिवसभरासाठीचा होणारा होतो. तर त्यासाठी मेकअप करताना अगोदर स्किनसुद्धा आपली प्रेप करणं खूप महत्त्वाचं असतं. तर त्यासाठी मॉइश्चरायझर असेल, सिरम असेल, प्रायमर असेल, तर ह्या गोष्टी तुम्ही वापरणं खूप गरजेचं आहे. इथे मी म आपली स्किन फक्त मॉइश्चराईज करते आहे, कारण आपण हेवी बेस करणार नाही आहोत, एकदम लाईट वेट असा बेस असणार आहे आपला. तर त्यासाठी हे ॲलोवेरा जेल मॉइश्चरायझर म्हणून मी वापरलेलं आहे, ह्यामुळे स्किन खूप छान राहते. तुम्हीही नक्कीच वापरा. मॉइश्चराईज झाल्यानंतर आता आपण ह्यावर स्किन मॉइश्चरायझर झाल्यानंतर आपला बेस तर कंप्लीट झालेला आहे. त्यानंतर आपण इथे ही लावणार आहोत पॉन्ड्सची ही बेबी क्रीम आहे. तर ही मी क्वांटिटी छोट्याशा क्वांटिटीमध्ये स्पंजने सुद्धा तुम्ही लावू शकता, पण डेली डेलीसाठी तुम्हाला एवढा वेळ <clears throat> भेटत नाही, त्यामुळे तुम्ही असं डॉट डॉटमध्ये लावू शकता. ह्याचाही खूप छान असा रिझल्ट येतो. छान तुम्ही तुमच्या स्किनला लावून घ्यायचं आहे. मेकअप करताना आपली मान आणि कान हे एकदम छान असं त्यालासुद्धा मेकअप करणं गरजेचं असतं. तर मी हे हा छान असा हातानेच ब्लेंड करत आहे. तुम्ही पाहू शकता हे छानपणे ब्लेंड झालेलं आहे, आपल्या स्किनमध्ये एकदम छान अब्झॉर्ब झालेलं आहे. त्यानंतर आता हा बेस आपला लॉक करण्यासाठी आपल्याला आता लिक्विड प्रोडक्ट सगळे आपले लावून झालेले आहेत. त्यानंतर आपण आता लावणार आहोत ते म्हणजे लूज पावडर. तर लूज पावडरसाठी एकदम सिम्पल सर्वांच्याच घरात उपलब्ध आहे ती म्हणजे ही पॉन्ड्स पावडर. तर आता ही पॉन्ड्स आपण लावणार आहोत. आता छानपणे ही आपल्या हा झालेला आहे आपला मेकअप. आणि आता यामध्ये आपण तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही एक छानशी लिपस्टिक न्यूड कलरची तुम्ही लावू शकता. आता माझ्याकडे लिप पेन्सिल आहे, हिचाच वापर मी लिपस्टिक म्हणून करणार आहे. तर त्यासाठी लिप फिल करून नंतर आपण त्यामध्ये लिप्स लिप फिल करून एकदम छानसा लुक आपल्याला येणार आहे. तर लावून तुम्ही पाहू शकता हा आपला असा मेकअप लुक एकदम छान असा पूर्ण तयार झालेला आहे आणि आपल्या मेकअपमध्ये खूप छान असा एकदम लाईट वेट असा मेकअप आहे आणि तुम्हीसुद्धा नक्की हा घरी ट्राय करून पहा. रोज असं तयार व्हा, खूप छान आणि प्रसन्न तुम्हाला वाटेल. एकदम कमी वेळामध्ये हा मेकअप लुक होतो आहे. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशा नवीन व्हिडिओ.